दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री येथील गोकुळ साखर कारखान्याच्या मळीमिश्रित पाण्यामुळे नापीक झालेल्या शेतजमिनीला कंटाळून एका शेतकऱ्याने रविवार दिनांक 19 मे रोजी दुपारी 4च्या सुमारास राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. बसवराज हिरोळे, वय 45, राहणार धोत्री, तालुका दक्षिण सोलापूर, सध्या राहणार कल्पनानगर, MIDC Solapur असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. धोत्री येथील गोकुळ शुगरच्या मळीमिश्रित पाणी मयत शेतकऱ्याच्या शेतात सोडल्यामुळे त्यांची शेतजमीन नापीक झाली होती. मृत शेतकऱ्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आला असून या संदर्भात प्रहार जनशक्ती पक्ष व शेतकरी संघटनेचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात धोत्री येथील गोकुळ शुगरचे चेअरमन दत्ता शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय संबंधित मृत शेतकऱ्याचा मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा इशारा पत्रकारांशी बोलताना दिला. माझ्या वडिलांच्या मृत्यूस गोकुळ शुगरचे चेअरमन दत्ता शिंदे हेच कारणीभूत असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून आम्हाला न्याय मिळावा आणि आम्हाला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी मृत शेतकऱ्याचा मुलगा आकाश हिरोळे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर शहराध्यक्ष. धोत्री येथील एकदम अल्पभूधारक शेतकरी बसवराज हिरोळे यांच्या शेतामध्ये आपण हे पाहताय की केमिकलयुक्त पाणी जे काही गोकुळ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहे त्यांनी शिवीगाळ केली, असं पाणी त्यांच्या शेतात सोडलं. 0.75 एकर जमीन असणाऱ्या त्या बिचाऱ्या शेतकऱ्याने काल आत्महत्या केली. त्या आत्महत्येला जबाबदार गोकुळ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि त्यांचे कोणीतरी 2-3 नातेवाईक, बिराजदार, चौगुले वगैरे असे नातेवाईक जबाबदार आहेत. सकाळी मला फोन आला त्यांच्या मुलाचा, त्यांच्या म्हणजे नातेवाईकांचा, की प्रहार जनशक्ती पक्षाच्या शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्हाला न्याय पाहिजे. त्यावेळी मी तात्काळ इथं हजर राहून संबंधित गोष्टीची माहिती घेतली असता त्या आत्महत्याला, त्या शेतकऱ्याच्या आत्महत्याला केवळ आणि केवळ असे मोठमोठे कारखानदार जबाबदार आहेत. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी सोडणे, शेतकऱ्यांचे ऊसाचे बिल लवकर न देणे, वेळोवेळी त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणे, ही जी सर्वस्वी जबाबदारी त्या गोकुळ सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन दत्ता शिंदेवर आहे. त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणं फार गरजेचं आहे. त्यांच्या कुटुंबाला भरपाई मिळणंसुद्धा फार गरजेचं आहे. केवळ 0.75 एकर जमीन असतानासुद्धा जर शेतकऱ्यांचं शोषण हे लोकं जर करत असतील तर प्रहारच्या माध्यमातून यांना
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.